पूर्वी जरांगेंनी पत्रकार परिषद घेऊन असं जाहीर केलंय सरकार आता आरक्षण देत नाहीये त्यामुळे आम्हाला आता राजकारणात यावं लागेल आणि आम्ही राजकारणात तर आम्हाला नावं ठेवू माझ माझं जळांग पाटलांना फार अगोदरपासूनच फंड होत की त्यांनी निवडणुका लढल्या पाहिजेत आणि हत्याने जर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला घेतला असेल त्यांच्या लढ्यासाठी तो फार चांगला आहे असं मी त्या ठिकाणी मानतो त्यांनी हेही म्हटले की आम्हाला नावं ठेवू म्हणतात ते नावं कशाला ठेवले कोणी त्यांचा त्यांची चळवळ आहे मागणी की काही जण डिफर होतील काही जण सपोर्ट करतील त्याच्या मग नावं ठेवण्याचा भाग नाही आहे त्यांनी लढावं माझं म्हणणं असं पूर्णपणे लढावं तर वंचित त्यांच्यासोबत जायचा काही विचार करेल स्टेजमध्ये नाही आम्ही ऑपोजिट कॅम्प मध्ये आहोत त्याच्यामुळे आता जाण्याचा प्रश्न उद्भवत नाही आमचे हे उद्या संपल्यानंतर मग आम्ही बसणार आहोत तर संजय राऊतांनी असंही म्हटलंय की ऍडव्होकेट आंबेडकरांना कायद्याचा अभ्यास करावा लागेल कारण टाटा हा कायदा बऱ्याच दिवसा आधीच रद्द झालाय तो त्यांनी राज ठाकरेंवर लावायचं सजेशन मला ज्ञान शिकवल्याबद्दल मी संजय राऊत आभार मानतो